आईचा हात पुन्हा हातात, DMCT ओल्ड एज हॉस्पिटलचा जीवनदायी प्रवास. लेखक किशोर रावराणे. आज आमच्या DMCT old age hospital, old age होममध्ये एक 61 वर्षीय आई दाखल झाली. 15 दिवसांपूर्वी तिच्या मेंदूत रक्तस्राव झाला होता. घरातच ती अचानक बेशुद्ध पडली. कुटुंबियांनी तिला तात्काळ फोर्टिस हॉस्पिटलमध्ये नेले. तिथे मेंदूवरील शस्त्रक्रिया करण्यात आली आणि डॉक्टर्सच्या कृपेने तिचा जीव वाचला. परंतु उपचारानंतर जेव्हा डॉक्टरांनी आता घरी न्या असं सांगितलं, तेव्हा खरी अडचण सुरू झाली, कारण घरी तिची काळजी घेण्यासाठी ना साधनं होती ना योग्य माणसं. आईच्या मुलाने एका नर्सिंग ब्युरोला फोन केला. त्यांनी सांगितलं, एक नर्स दिवसाचे 12 तास ₹1300 आणि एक आया ₹700. म्हणजे महिन्याला 60,000 रुपयेपेक्षा जास्त फक्त सेवेसाठी लागतील. यात डायपर, औषधे, जेवण, कपडे धुणे, डॉक्टर भेट हे सगळं वेगळं. एक मध्यमवर्गीय कुटुंबासाठी हा खर्च परवडणं अशक्य होतं. मुलगा विवंचनेत होता. आईला सोडता येत नाही, पण एवढा खर्च कसा करायचा? याच काळात कोणीतरी त्याला सांगितलं, कळलं का तुला, कल्याणमध्ये एक ठिकाण आहे जिथे प्रेमाने आणि जबाबदारीने वृद्ध आई वडिलांची सेवा केली जाते. नाव आहे डॉक्टर रवींद्र जाधव यांचे DMCT old age home cum hospital. मुलगा तात्काळ आमच्याकडे आला. त्याने आमची व्यवस्था पाहिली. ICU सुविधा, 24 तास नर्सिंग व आया सेवा, डॉक्टरांची नियमित भेट, स्वच्छ खोली, जेवण, डायपर, लॉन्ड्री हे सगळं फक्त 20,000 रुपयांमध्ये. त्याचा पहिला प्रश्न होता, डॉक्टर, एवढं कमी दरात हे सगळं तुम्ही कसं करता? आमचे डॉक्टर रवींद्र जाधव यांनी त्याला शांतपणे उत्तर दिलं, मी माझ्या आई-वडिलांच्या स्मरणार्थ हे कार्य करतो. मला माझ्या आई-वडिलांची सेवा करता आली नाही, म्हणून आज या सगळ्या आई-वडिलांमध्ये मी माझ्या आई-वडिलांना पाहतो. पण मीही एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, म्हणून सगळं मोफत देऊ शकत नाही. 24 तास काम करणाऱ्या आमच्या टीमला काहीतरी मोबदला द्यावा लागतो, पण त्यातून कुणाचं ओझं होऊ नये हे मात्र मी बघतो. त्याने डॉ जाधव सरांचा हात धरून म्हटलं, डॉक्टर, आज मला समाधान मिळालं. मी माझ्या आईला इथे ठेवतो. मला आता काळजी नाही, कारण मी तिची सेवा तुमच्या हाती दिली आहे. आज ती आई फोर्टिसमधून आमच्या हॉस्पिटलमध्ये आली. आम्ही तिला ICU विभागात ठेवून ताबडतोब नर्सिंग केअर, फिजिओथेरपी व पोषणयुक्त आहार सुरू केला. जेव्हा तिच्या मुलाने आमची व्यवस्था पाहिली, तेव्हा त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, तुमचं काम म्हणजे देवाचं काम आहे. आज मला वाटतं आई माझ्या घरात नाही, पण ती प्रेमाच्या घरात आहे. डॉ जाधव त्या आईशी बोलले, आई, तू मला तुझा लहान मुलगा समज किंवा छोटा भाऊ. इथं तुला प्रेम, सन्मान आणि काळजी मिळेल. आम्ही तुला चालायला, खायला, हसायला पुन्हा शिकवू. ती हसली, डोळ्यातून पाणी आलं आणि म्हणाली, बाळा, देव तुमचं भलं करो. मला असं वाटतंय जणू माझा दुसरा जन्म झाला. डॉ जाधव सरांनी संपूर्ण टीमला सांगितलं, या आईला पुढच्या 15 दिवसात चालतं करायचं. ती स्वतः खायला लागली, हसली म्हणजे आपले यश समजायचे. DMCTमध्ये आम्ही केवळ राहायला जागा देत नाही, आम्ही देतो सन्मान, माया आणि माणुसकी. इथे प्रत्येक आई वडील आमच्यासाठी रुग्ण नसतात, ते आमचे कुटुंब असतात. आमच्या स्टाफमध्ये एकही जण केवळ पगारासाठी काम करत नाही, सगळे मनापासून सेवा करतात. म्हणूनच दररोज कोणी ना कोणी इथे हसतं, बरा होतो आणि जीवनाचा नवा अध्याय सुरू करतो. कधी कधी कोणी डॉक्टर सरांना विचारतात, "डॉक्टर, एवढं काम करून तुम्हाला थकवा येत नाही का?" तेव्हा ते हसून सांगतात, "जेव्हा एखादी आई माझा हात धरून 'बाळा, तू माझं पोर आहेस' म्हणते, तेव्हा सगळा थकवा नाहीसा होतो." मित्रांनो, ही केवळ एका आईची कथा नाही, ही त्या हजारो वृद्ध आई वडिलांची कहाणी आहे ज्यांना आपली साथ, काळजी आणि प्रेम हवं आहे. आपण त्यांच्यासाठी काहीच करू शकत नसू तरी त्यांचं आयुष्य उजळणाऱ्या केंद्रांना मदतीचा हात द्या, कारण प्रत्येक हसणाऱ्या वृद्ध चेहऱ्यामागे कोणीतरी डॉक्टर रवींद्र जाधवसारखा माणूस असतो, जो स्वतःच्या आई वडिलांचा चेहरा प्रत्येक सेवेत पाहतो. आज ती आई आमच्या हॉस्पिटलमध्ये निश्चिंत झोपली आहे. तिचा श्वास स्थिर आहे, चेहऱ्यावर शांत स्मित आहे आणि आम्हाला खात्री आहे, काही दिवसांत ती चालेल, बोलेल आणि पुन्हा आपल्या पायावर उभी राहील. तोच आमचा ध्यास आहे, प्रत्येक वृद्ध आई वडिलांना पुन्हा जीवन जगायला शिकवणं. कल्याण पूर्व. संपर्क, लेखन आणि संपर्क: किशोर रावराणे, सचिव, DMCT. Doctor Ravindra Jadhav, mobile 9831557331, 9772111807, 0251 231513, 7021651856. मित्रांनो, हा मेसेज आवडला तर शेअर करा. धन्यवाद.